हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपण हंपीमध्ये आहोत. तर हंपीमध्ये गेल्या व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये आपण रंगा टेम्पल, हत्ती महल, लोटस महल, पार्श्वनाथ मंदिर या सगळ्या गोष्टी पाहिल्या होत्या. तर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती जावा आणि व्हिडिओ बघा. तर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. तर आपण आता ह्या व्हिडिओमध्ये विजय विठ्ठल मंदिर यांना भेट देणार आहोत. ते पण हंपीमध्येच आहे. तर आपण पुढे जाणार आहोत आणि छोटासा ज्या रूममध्ये आम्ही राहिलो होतो त्या रूमची मी टूर देणार आहे तुम्हाला. कसा होता आमचा, खूप छान होता रूम, म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया आपला रूम कसा होता तो. खूप मजा आलेली आणि निसर्ग तर तुम्हाला मी कायच सांगू, तुम्हाला तर स्वतःला दिसतच असेल व्हिडिओमधूनच की आपला निसर्ग किती छान दिसतोय, किती सारी नारळाची झाडं आहेत. तर खरंच खूप बरं वाटत होतं. आणि चला बघूया. हे बघा, हे जाता जाता असे मंडप आम्हाला भरपूर सारे लागले रस्त्याने, तर खूप बरं वाटत होतं. एक कलाकृती काय वेगळीच आहे. तर चला पुढे आपण जाऊया. बघा, गाडी पार्किंगला लावली आणि आम्ही आतमध्ये आलो. हे गार्डनसारखं आहे आतमध्ये. तर इथे आल्यानंतर ही एवढी भली मोठी लाईन होती. तर लाईन कशासाठी होती? त्या ह्या ज्या गाड्या आहेत ना, त्या गाडीने आपल्याला वरती विजय विठ्ठल मंदिराला घेऊन जाणार आहेत. तर चला बघूया आपण. इकडे आम्ही लाईनीला उभे होतो ना, तेव्हा सगळे असे कलिंगड आणि अननस हे घेत होते टाइमपास म्हणून, लाईनीला उभे होतो म्हणून. तर म्हटलं चला आपण पण घेऊया. तर अननस घेतलं आणि हे बघा, हे किती छान आहे ना, लाल लाल दिसत होतं एकदम. आणि खरंच खूप छान होतं, चवीला गोड होतं. आणि त्यांनी त्याचे काप पण कसे केलेत, असे गोल गोल असे काप केलेत, ते छान वाटत होतं बघायला, दिसायला पण चांगलं आणि खायला खूप टेस्टी होतं, छान होतं, गोड होतं. तर खाता खाता आता आमचा गाडीजवळ नंबर आला आहे. एक गाडी सोडून यायची आणि परत दुसरी गाडी घ्यायला यायची, असं होतं. तर मग आम्ही आता गाडीमध्ये बसतोय. तर चला पुढचा प्रवास चालू करूया आपण.
हंपीत आल्यावर जे मंदिर बघण्याची जास्त ओढ होती ते म्हणजे विजय विठ्ठल मंदिर. ह्या मंदिरात जाण्यासाठी कर्नाटक राज्याच्या पर्यटक विभागाने अशा या खास गाड्यांची सोय केलेली आहे. दरवर्षी मंदिराला हजारो पर्यटक भेट देतात. गाड्यांच्या प्रदूषणामुळे आणि त्यांच्या उठणाऱ्या सूक्ष्म कंपनामुळे मंदिराला धोका उद्भवू शकतो. याकरिता पर्यटकांची वाहने ठराविक अंतरावर पार्क करून ह्या मंदिराकडे जावे लागते. बघा ना, आम्ही वरती येता येता आम्हाला हा छान निसर्ग, हा छान परिसर वरचा तो आम्हाला दिसला. तर बघा, जाता जाता आपल्याला हे तुटलेले खांब जे दिसतात ना, तर हे इकडे अगोदर छान बाजारपेठ असायचा. पुन्हा सभामंडपासाठी असे मंडप घातलेले आहेत, ते पण अगदी छान मजबूत. बघा, हे समोर दिसतात ना तसेच मंडप जागोजागी आहेत. कालांतराने हे सगळं आता उद्ध्वस्त झालेलं आहे, पण तरी पण ह्या ज्या बाकीच्या वस्तू राहिलेल्या आहेत तर ते खरंच अजूनही मजबूत आहे. तर चला आपण पुढे बघूया. तर बघा, हा विजय विठ्ठल मंदिराच्या बाहेरचा भाग आहे, बाहेरचा गेट आहे. तर इथून एंट्री घेण्यासाठी आपल्याला तिकीट काढावं लागणार. तर इकडे साईडलाच तिकीट काउंटर आहे, तर आपण तिकीट काढल्यानंतरच आपल्याला आतमध्ये एंट्री आहे. तर चला आतमध्ये जाऊया आपण. बघा, ही विठ्ठल मंदिराची माहिती आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर पॉज करून स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही.
हे हम्पीमध्ये विठ्ठल मंदिरची एंट्री आहे. इथून पूर्वीच्या टायमाला इथे बाजार भरत असणार मंदिरामध्ये, म्हणजे फूल, नारळ वगैरे पुष्प काय घ्यायचं असेल ते. हे तुमचं सभा मंडप असेल आणि हे पण एंट्रन्ससाठी आणि हे पण मला वाटतं बहुतेक सभा मंडप त्याच्यासाठी असतील वस्तू. आणि हा जो रथ आहे, तुम्ही हा प्रत्येकाने इंडियन नोट्स, इंडियन रुपीज 50 रुपयाच्या नोटामध्ये हा फोटो आहे, तर हा प्रत्येकाने बघितला असणार. रथ जो चिन्ह आहे.
ही पुढची बाजू आहे त्याची, आता तुम्हाला दाखवतो. सुरुवातीच्या टायमाला त्या काळाला कृष्णदेव रायच्या विजयनगरमध्ये हे गोष्टी येतात. भरपूर सुंदर गोष्टी होत्या या, पण मुघल लोकांनी उद्ध्वस्त करून टाकल्यामुळे याची प्रतिमा या प्रकाराने आपल्याला बघायला दिसते. आणि उरलेलं सुरलेलं राहायला अंग्रेज लोकांनी उद्ध्वस्त केलेलं. एवढं सुद्धा करून पण आपले भिंत आणि खांब एकदम खंबीरपणाने उभे आहेत व्यवस्थित. हे बघा, तुम्ही बघू शकतात. हे बघा, हत्तीची सोंड तोडली गेली आहे. आणि मुघल म्हणजे औरंगजेब याच्या शासक काळामध्ये झालंच आहे, पण हे अब्दाली होते, बाबर होते, हे त्यांच्या अगोदरपासून शासकमध्ये तोडले गेलेत. ही जी टेकडी बघतायत, ही जी टेकडी बघताय, झूम करून दाखवलं आहे बघा, हे किष्किंध आहे. हे साऊथ हम्पीमध्ये येतं. हनुमानजीचा जन्म इथेच झालेला, जे त्याला अंजनी पर्वत बोलतात. तो भाग पुढच्या ह्याच्यात दाखवणार, तो उद्या कॅप्चर करणार आहे आम्ही.
तर चला आपण बघूया विजय विठ्ठल मंदिराबद्दल थोडीफार माहिती जी मला माहिती आहे. तर चला बघूया आपण.
विजय विठ्ठल मंदिर हे हंपीमधील वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. ते कायम पर्यटकांनी गजबजलेले असते. या मंदिरातील खांबामधून विविध संगीत वाद्यांचा आवाज येतो. मंदिर स्थापत्य कलेचे एक खास वैशिष्ट्य फक्त हंपीमध्येच बघायला मिळते. विजय विठ्ठल मंदिरासमोर अखंड शिलेमध्ये कोरलेला दगडी गरुड रथ आहे. शिल्पकलेचा अद्भुत नमुना असलेले हे एक पाषाणी शिल्प आहे. विजय विठ्ठल मंदिर हंपी येथील पर्यटकांचे प्रमुख आकर्षण स्थळ आहे. विठ्ठल मंदिराचे बांधकाम विजयनगर साम्राज्याच्या राजा देवराय दुसरा यांच्या कारकिर्दीत 15व्या शतकाच्या मध्यात सुरू झाले. नंतर कृष्णदेवरायासह त्यानंतरच्या शासकांनी त्यांचा विस्तार केला. हे मंदिर भगवान विष्णूंचे अवतार भगवान विठ्ठल यांना समर्पित आहे. भगवान विठ्ठल यांना अनेकदा हात जोडून उभे राहून दिव्य बासरी म्हणून ओळखले जाणारे दिव्य वाजवताना दाखवले जाते. मंदिराचे मुख्य मंदिर अनेक मंडप, सभागृह आणि रचनांनी वेढलेले आहे, ज्यांच्यामध्ये प्रसिद्ध दगडी रथाचा समावेश आहे. विठ्ठल मंदिराचे सर्वात आकर्षक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे संगीतमय खांब. या खांबावर असे स्तंभ कोरलेले आहेत जे ठोकल्यावर संगीतमय आवाज निर्माण करतात. प्रत्येक खांब वेगवेगळ्या संगीत स्वरांचे आणि किंवा वाद्यांचे प्रतिनिधित्व करतो असे म्हटले आहे.
विठ्ठल मंदिर हे विजयनगर साम्राज्यातील सर्वात महत्त्वाचे आणि भव्य मंदिर मानले जाते. असे त्या काळात हे धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमाचे केंद्रबिंदू होते आणि एक प्रमुख तीर्थक्षेत्र होते. कशी वाटली तुम्हाला विजय विठ्ठल मंदिराबद्दल थोडीफार मी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. तर माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तरीसुद्धा लाईक करा. तर चला आपण पुढे बघूया आता. आता ह्या बसमधून आपण खाली जाणार आहोत. गणपती बाप्पा मोरया. तर चला आता परत ह्या गाडीमध्ये बसून आपण खाली जाण्याचा परतीचा प्रवास सुरू केला आहे. तर आता पुढे अजून निसर्ग छान दिसणार आहे, कारण की आता संध्याकाळ झाली आहे. तर संध्याकाळ नंतर तिकडचा निसर्ग काय बघाल तर भारीच, एकदम मस्त होता. तर व्हिडिओ स्किप करू नका, नक्की पूर्ण बघा. तर चला पुढे बघूया आपण. बघा संध्याकाळची वेळ होती, मी बोलली ना तुम्हाला संध्याकाळचा काय भारी निसर्ग दिसत होता, खूप छान वाटत होतं. म्हटलं नक्कीच व्हिडिओ काढणार आणि तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार, तर म्हणून तुम्हाला दाखवते. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर चला पुढे बघूया आपण. बघा आता आपण येऊन पोचलो आहोत ते मोठा शिवलिंग म्हणजे बडवी शिवलिंग असे ह्या शिवलिंगाचे नाव आहे. हे 12ही महिने शिवलिंग पाण्यातच राहते. अशी धारणा आहे की जे तुंगभद्रा नदीचं पाणी येतं त्याचा एक गुप्त झरा ह्या शिवलिंगावरती वाहतो. तर ह्याचा अभिषेक हा 12ही महिने चालूच असतो. हे एकाच दगडामधील शिल्प असं आहे. तर चला आता बाजूला नरसिंहाची मूर्ती आहे, तर आपण थोडीफार त्याची माहिती घेऊया. तर चला.
तर बघा, हे लक्ष्मी नरसिंह किंवा उग्र नरसिंह शिल्प आहे. हे 1528मध्ये कृष्णदेवराय यांच्या काळात घडवलेले शिल्प आहे. एका दगडामध्ये कोरलेले आहे आणि असं म्हटलं जातं की जेव्हा हिरण्यकश्यपाचा वध केला आणि त्यानंतर सुद्धा त्यांचा राग शांत होत नव्हता, तर त्यासाठी बघा वरच्या बाजूला शेषनाग आहे थंड होण्यासाठी आणि त्याच्या डाव्या हाताच्या इथे जो हात दिसतोय ना तो लक्ष्मीचा हात आहे आणि लक्ष्मी इथे येऊन बसून त्यांना शांत करते असं म्हटलं जातं. असं हे कलेचे खूप छान शिल्प आहे. तर चला आता आपण पुढे जाऊया. बघा, तर सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की मी एक छान मस्त आम्ही जिथे राहिलो होतो त्या रूमची मी टूर देणार आहे तुम्हाला. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते हा रूम किती छान होता हम्पीमधला. तर खूप छान होता म्हणून मला असं वाटलं की तुम्हाला पण दाखवावा. तर बघा, चला आपण बघूया आपला रूम कसा होता तो. मस्त होता ना रूम, मस्तच होता. आम्ही रूममध्ये आलो, मस्त फ्रेश झालो आणि मग नंतर आता जेवायला चाललो, कारण दिवसभर आम्ही फिरत होतो. तर मग ते सगळं थकवा होता, असं झालेलं कधी आता जेवतोय आणि झोपतोय. तर म्हटलं चला आता पहिलं जेवून येऊया. तर इकडे आता आम्ही हॉटेलमध्ये आलो आहोत, तर चला जेवूया मग जाऊया. तर चला पोट भरून आता जेवलो आहोत, आता आरामाची गरज आहे. तर चाललो आहे रूममध्ये. तर म्हटलं चला रात्रीचा सीन एकदम भारी दिसतोय, रस्त्यावरती कोणच नाही आहे, फक्त आपली गाडी आहे. तर हा व्हिडिओ नक्की आपला व्हिडिओमध्ये आलाच पाहिजे, म्हणजे आपल्याला ही आठवण राहील की हम्पीमधली नाईट किती सुंदर होती, मस्त होती. तर म्हणून मी हा व्हिडिओ काढला आणि आता आपण चाललो आहोत ते रूममध्ये. तर चला.
तर चला आता बाय बाय आणि गुड नाईट. आता मी जाऊन झोपणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना thank you. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना thank you आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.